भारतात माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रानं 2024 या वर्षात लक्षणीय कामगिरी केल्याचं FICCIच्या अहवालात नमूद केलं आहे. या वर्षात 2.5 ट्रिलियन रुपयांचा व्यवसाय या क्षेत्रानं केला, तर जाहिरातीतून मिळणाऱ्या महसुलातही 8%पेक्षा अधिक वाढ झाल्याचं FICCIनं म्हटलं आहे. या वर्षात डिजिटल मीडियाची वाढ 17% होऊन ती 802 अब्ज रुपयांपर्यंत पोहोचली. या वर्षात डिजिटल माध्यमांनी 20 वर्षात पहिल्यांदाच टीव्ही या माध्यमाला मागे टाकलं आहे. लाईव्ह इव्हेंट्समध्येही 15% वाढ होऊन त्यांचा व्यवसाय पहिल्यांदाच 100 अब्जांच्या पलीकडे गेला आहे. मात्र या काळात टीव्ही, मुद्रित माध्यमं, चित्रपट आणि ऑनलाईन गेमिंग अशा सर्वच क्षेत्रात सबस्क्रिप्शनमधून मिळणाऱ्या महसुलात 2% घट झाली आहे. 2025 या वर्षात भारतीय माध्यम आणि मनोरंजन क्षेत्र 7.2% वाढ नोंदवेल आणि 2.7 ट्रिलियनपर्यंत पोहोचेल असा अंदाजही या अहवालात व्यक्त केला आहे. पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन.